नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला नवरात्रीच्या सहाव्या दिवसाचं महत्त्व, कात्यायनी मातेशी संबंधित कथा, पूजा पद्धती आणि जीवनाला दिशा देणारे संदेश आणि काही हटके माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण आजचा दिवस तुमच्या जीवनात नवी ऊर्जा आणि धैर्य निर्माण करणारा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. सहाव्या दिवशी पूजली जाते कात्यायनी माता. धैर्य, पराक्रम आणि विजयाचे मूर्तिरूप. ऋतू कात्यायन यांच्या घरी या देवीने अवतार घेतला, म्हणून तिला कात्यायनी म्हणतात. कथा अशी सांगितली जाते की महिषासूर नावाच्या राक्षसाने देवांना त्रास दिला. त्याचा नाश करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांच्या तेजातून एक दैवी शक्ती निर्माण झाली आणि तीच आणि हाच तेजस्वी अवतार ऋषी कात्यायन कात्यायनांच्या घरी कन्येच्या रूपात जन्मला. पुढे हिनेच महिषासुराचा वध करून धर्माचं रक्षण केलं. म्हणून कात्यायनी माता ही विजय आणि दुष्टनाशिनी देवी मानली जाते. या दिवशी भक्त देवीची पूजा करून संकट दूर व्हावीत, शत्रूंचा नाश व्हावा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करतात. सहाव्या दिवसासाठीचा रंग असतो तो पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. त्या दिवशी गूळ आणि मध आणि मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला गुलाब आणि मोगऱ्याची फुले अर्पण केली जातात आणि मोगऱ्याची फुलं आणि गुलाब अर्पण केले तर ती प्रसन्न होते असं मानलं जातं. कात्यायनी देवीचा एक खास मंत्र आहे. तो मंत्र म्हणजे ओम देवी कात्यायनीय नमः. ओम देवी कात्यायनीय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपला तर विशेषतः विवाहित अडथळे दूर होतात असं शास्त्र सांगतं. म्हणूनच ब्रज प्रदेशात आजही कुमारिका मुली कात्यायनी कात्यायनी व्रत करतात की त्यांना चांगला पती मिळावा. भक्तांनो, कात्यायनी देवीची उपासना आपल्याला एक मोठा संदेश देते. संकट कितीही मोठी आली तरी धैर्यानं सामोरे जा. भीतीवर मात केल्याशिवाय विजय मिळत नाही. आणि खरं पाहिलं तर कात्यायनी माता आपल्याला शिकवते की स्त्री शक्ती म्हणजे केवळ कोमलता नाही, तर ती धैर्य आणि प्र पराक्रमाचं मूर्तिमत रूप आहे.
एक छोटीशी गोष्ट सांगते. असं सांगितलं जातं की एका गावातल्या तरुणीने सतत सहा दिवस कात्यायनी देवीची साधना केली. तिच्या मनोकामना इतक्या प्रबळ होत्या की देवीने तिचे लग्न इच्छित व्यक्तीशी लावून दिलं. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? भक्ती म्हणजे फक्त विधी नाही, तर दृढ श्रद्धा आणि संयम हेच त्याचं खरं रहस्य आहे. तर भक्तांनो, आज आपण पाहिलं नवरात्रीच्या सहाव्या दिवसाचं महत्त्व, कात्यायनी देवीची अद्भुत कथा आणि तिचा जीवनातला दिशा देणारा संदेश. जर तुमच्या आयुष्यात संकट असतील, अडथळे असतील किंवा काही मोठं साध्य करायचं असेल तर आजच्या दिवशी कात्यायनी मातेला प्रार्थना नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अजून असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Me Aani Swami या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय कात्यायनी माता. तुमच्या जीवनात धैर्य, पराक्रम आणि विजय नक्कीच येवो हीच प्रार्थना. चला तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.